पंढरपूरमध्ये वीर सावरकरांच्या एकशे चारव्या जयंती समारोहामध्ये अभय सिंह बोलत होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी सावरकर प्रेमी मंडळाचे मोहन मंगळवेढेकर हे उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना अभय सिंह म्हणाले की पंढरपूरमध्ये वीर सावरकर यांचा पुतळा व्हावा असा ध्यासच क्रांतीवीर वसंतदादा बडवे यांनी घेतला होता. यासाठी प्रसंगी आपली इस्टेट विका असं मृत्यूपत्रच त्यांनी केलं होतं. पण भागवताचार्य वाना उत्पात, कै प्रकाशदादा उत्पात, कै चंदूकाका कुलकर्णी यांनी पुढाकार घेऊन हा पुतळा पूर्ण केला. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलंय. शांताराम कुलकर्णी यांनी सूत्रसंचालनासोबतच सर्वांना शपथही दिली. या कार्यक्रमाला सावरकर प्रेमी मंडळाचे सवाई सर डॉक्टर मिलिंद जोशी, चंदूकाका ताठे तसेच हिंदू महासभा शहराध्यक्ष विकास मोरेकाका, भोले पुणेकर, विवेक बेनारे, तुकाराम चिंचणीकर आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम आदर्श प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वीर सावरकरांचं जयोस्तुते हे गीत सादर केलं. सर्व मान्यवरांच्या हस्ते पुतळा पूजन करण्यात आलं. तर माजी नगरसेवक ऋषिकेश उत्पात यांनी आभार मानले. चौकट या समारंभाला पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव, उपमुख्याधिकारी सुनील वाळुंजकर, आरोग्य अधिकारी तोडकरी यांचेसह कर्मचारी वृंद उपस्थित होता. त्यांनी नगरपालिकेच्या वतीनं वीर सावरकर पुतळ्याला वंदन करून पुष्पहार अर्पण केला आहे.